जीव गेला तरी चालेल, पण कोजागिरी पौर्णिमेला या 3 वस्तू कोणालाही देऊ नका. 99% लोकांना माहीत नाही. यामुळे दारिद्र्य निघून जाईल, घरची लक्ष्मी निघून जाईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. येत्या 6 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 सुरू होणार आहे आणि समाप्ती ही 7 ऑक्टोबरला सकाळी 9:17 होणार आहे. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी साजरी केली जाणार आहे. वर्षभरात एकूण 12 पौर्णिमा येतात आणि त्या कोजागिरी पौर्णिमा ही त्यामध्ये अतिशय महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, कारण पौराणिक मान्यतेनुसार समुद्र मंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. म्हणजेच देवी लक्ष्मी या कोजागिरी पौर्णिमेला प्रकट झाली होती आणि त्यामुळे ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री धनसंपत्तीची देवी लक्ष्मी पृथ्वीवरती फिरत असते आणि आपल्या भक्तांना ती आशीर्वाद देत असते. जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12पर्यंत जागून देवीची लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो त्या व्यक्तीवर देवी माता लक्ष्मी माता आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. माता लक्ष्मी त्या व्यक्तीला धनसंपत्ती ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची कोणतीही सेवा केली जात नाही किंवा रात्री 12पर्यंत जागरण केलं जात नाही, रात्री 12 वाजता घरामध्ये सगळीकडे अंधार असतो, तर अशा घरामध्ये लक्ष्मी नाही तर लक्ष्मीची बहीण अक्काबाई, तिला अलक्ष्मी म्हटलं जातं, तर ती त्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणूनच त्या घरामध्ये आर्थिक समस्या येत असतात, पैसा टिकत नाही, त्या घराची भरभराट होत नाही. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेला बरेच रात्री 12 वाजेपर्यंत जागून माता लक्ष्मीची भगवान कुबेर, इंद्रदेव आणि चंद्रदेव यांचे पूजन केले जाते. तर ते कसे केले जाते? कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते आणि घरात लक्ष्मी समृद्धी नांदत असते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. त्याची किरणे अमृतमय गुणांनी युक्त असतात असे म्हटले जाते. त्यामुळे चंद्रदेवाची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रातून अमृताचा वर्षाव होत असतो आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी मसाला दूध बनवून चंद्रप्रकाशामध्ये ठेवलं जाते आणि त्यामुळे यानंतर ते दूध ग्रहण केले जाते. यामुळे माता लक्ष्मी, चंद्रदेव त्यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो आणि आपल्याला आरोग्य संबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात. कारण दुधामध्ये चंद्रप्रकाश शोषून घेण्याची क्षमताही खूप जास्त प्रमाणात असते.
म्हणूनच हे दूध चंद्रप्रकाशामध्ये ठेवले जाते. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्याने या दिवशी काही नियमांचे पालन केले जाते आणि म्हणूनच आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणी कितीही काहीही मागू द्या तरीही आपल्याला घरातील या 3 वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. हे 99% लोकांना माहीत नाही. तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला या 3 वस्तू आपल्या घरातून इतरांना दिल्या तर लक्ष्मी साथ सोडून जाईल, तुमच्या घरात दारिद्र्य येईल. कारण कोजागिरी पौर्णिमेला धनाची देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. हा लक्ष्मीचा जन्मदिवस असतो आणि म्हणूनच हा दिवस धनप्राप्तीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आपल्या घरात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी ऐश्वर येत असते आणि अशातच आपण या 3 वस्तू कोणाला दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मीही निघून जाते आणि आपल्या घरात दारिद्रता लक्ष्मी वास करत असते. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या तुम्हाला चुकूनही कोजागिरी पौर्णिमेला कोणालाही द्यायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान करणं फार शुभ मानलं जातं. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशा काही वस्तू सांगितल्या जातात ज्या आपण या दिवशी कोणालाही दान करू नये. हे एक प्रकारे अश्वतेचं लक्षण मानलं जातं. यामुळे आपल्या घरात अलक्ष्मी, दरिद्रता, संकटे अडचणीत आहेत तर त्या एकामागे एक येऊ लागतात आणि म्हणूनच तुम्हाला चुकूनही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, तर त्या वस्तूंचं दान तुम्हाला अजिबात करायचं नाही. कारण बघा, कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा दानासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि अशातच आपण काही अशा वस्तू असतात की ज्या कोजागिरी पौर्णिमेला दान करू नये, परंतु आपल्याकडून त्या दान केल्या जातात आणि यामुळे लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. तर आपल्याला 6 ऑक्टोंबरला म्हणजेच सोमवारी संपूर्ण दिवसभर रात्रभर आणि 7 ऑक्टोंबरला मंगळवारी सकाळी 10 वाजेपर्यंत ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर या तुमच्या घरातून तुम्हाला अजिबात कोणाला द्यायच्या नाहीत.
तुमच्या कितीही जवळची व्यक्ती असली तरीही त्या व्यक्तीला तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत. बऱ्याच वेळा आपल्यासोबत असं घडत असतं की आपण अगदी मनोभावे देवांची सेवा उपवासाना करत असतो, व्रत वैकल्य करत असतो, प्रामाणिकपणे कष्टसुद्धा करत असतो, परंतु तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, आपल्या कष्टाला यश मिळत नाही. पण जे काही देवांची सेवा आपण करत असतो, उपवासाना करत असतो, तर त्याचे फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही. कारण विशेष स्थितीवरती आपल्याकडे अशा काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि यामुळे देवी लक्ष्मीही आपल्यावरती नाराज होते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये पैशांच्या आर्थिक समस्या आहेत तर त्या येत असतात. जिथे आपण 1 रुपया कमावतो तिथे आपले 100 रुपये खर्च होतात. आलेला पैसा हा कोणत्याही कोणत्या कारणाने घरातून निघून जातो आणि घरात गरिबी दरिद्रता ही येऊ लागते. कर्ज जे आहे तर ते सुद्धा वाढत जातात. आणि म्हणूनच आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेला ज्या वस्तू मी तुम्हाला आता सांगणार आहे तर त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. कुणी कितीही आग्रह केला, कुणी कितीही मागितल्या तरीसुद्धा तुम्हाला अजिबात या वस्तू द्यायच्या नाहीत. तर यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे दही. तर बघा मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही कोणाला दही देऊ नका. यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारचे संकटे, दुःख येऊ लागतात. तुमच्या आयुष्यातून सुख शांतीही निघून जाऊ शकते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तर तुम्ही दही इतरांना दिले तर तुमच्या कुंडलीमध्ये शुक्र दोष हा सुद्धा निर्माण होऊ शकतो. आणि शुक्र हा आपल्या धनसंबंधित असतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला शुक्र हा मजबूत असतो तर त्या व्यक्तीला कधीही आर्थिक समस्या येत नाही. आणि कोजागिरी पौर्णिमेला तसाच दान केल्याने किंवा कोणी दही मागितलं आणि त्याला आपल्या घरातून आपण दही दिलं तर आपल्याला शुक्र दोष सुद्धा लागू शकतो. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होऊ शकते. म्हणूनच या दिवशी तुम्हाला दही जे आहे तर ते अजिबात कोणाला द्यायचं नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे मीठ. मीठ तर या दिवशी मिठाचा खडा किंवा मिठाचं दान करणं फार अशुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या आयुष्यात नकारात्मकता, वाईट संकटे, अडचणी येऊ शकतात. कारण मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.
ज्या प्रकारे लक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली होती त्याच प्रकारे मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातून झालेली आहे आणि मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणाला मीठ जे आहे तर ते द्यायचं नाही. बऱ्याच वेळा आपल्या शेजारचे आपल्याकडे मीठ मागायला येतात आणि आपण सहज देऊन टाकत असतो, परंतु मीठ जे आहे तर ते कधीच कोणाला देऊ नये. फक्त पौर्णिमेलाच नाही तर इतर दिवशीसुद्धा मीठ जे आहे तर ते इतरांना देऊ नये. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे पैसे. पैशांना सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीत आणि कोणाकडून पैसे उधार घ्यायचे सुद्धा नाहीत. आता तुम्ही म्हणाल की आपण दुकानामध्ये जातो तेव्हा तिथे पैसे आपल्याला द्यावेच लागतात. बघा, जेव्हा आपण तिथे जातो त्यांना पैसे देतो तेव्हा आपण त्यांच्या बदल्यात काही वस्तू घेत असतो आणि म्हणूनच तिथे हे पैसे जे आहेत तर ते दिले जातात. परंतु तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उसने पैसे कोणाला द्यायचे नाहीत आणि कोणाकडून उसने पैसे सुद्धा तुम्हाला घ्यायचे नाहीत, ज्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरामध्ये निघून जाते आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्याची गरिबी आहे तर ती यायला सुरुवात होते. कारण या दिवशी लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी पैसे उधार देणे किंवा उधार घेणे आवर्जून टाळावे. तसेच या दिवशी लोखंडाच्या वस्तू तुम्ही चुकूनही दान करू नका. असे म्हटले जाते की लोखंड जर दान केलं तर ते खूप शुभ असतं, आपल्या आयुष्यातील सर्व इडापिडा निघून जाते. परंतु कोजागिरी पौर्णिमेला लोखंडाचं दान हे अजिबात करू नका. यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या कुंडलीमध्ये शनिदेव सुद्धा निर्माण होत असतो आणि आपल्याला अनेक संकटांचा सामना देखील करावा लागतो. म्हणूनच या दिवशी चुकूनही लोखंडाचे दान जे आहे ते तुम्हाला करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील झाडू हा कोणालाही द्यायचा नाही. बऱ्याच वेळा आपल्या शेजारी राहत असतात त्या आपला झाडू इकडे तिकडे कुठेतरी आपला पडत असतो किंवा ते आपला झाडू मागत असतात आणि ते आपल्याकडे आपल्या झाडू मागतात की 5 मिनिटांसाठी तुमचा झाडू द्या. परंतु झाडू हा अजिबात या दिवशी कोणालाही देऊ नका, कारण झाडूला सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणूनच आपण दिवाळीच्या दिवशी आपल्या झाडूची पूजा करत असतो. म्हणूनच घरातील झाडू जो आहे तर तो सुद्धा कोणाला देऊ नका. यामुळे तुमच्या घरातील सुखसंपत्ती आहे तर ते निघून जाते आणि देवी लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती नाराज होत असते.
त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घरातून कोणी दूध मागायला आले तर सुद्धा तुम्हाला कोणालाही दूध द्यायचं नाही. जर आपण या दिवशी आपल्या घरातला दूध हे इतरांना दिले तर आपल्याला चंद्रदोष जो आहे तर तो लागत असतो. म्हणूनच या दिवशी दूधसुद्धा कोणाला द्यायचं नाही. तुम्ही बाहेरून खरेदी करू शकता, परंतु आपल्याला घरामध्ये जे आपण स्वतः विकत आणलेलं दूध, खरेदी करून आणलेलं दूध जे आहे तर ते इतरांना या दिवशी दिले जात नाही. म्हणून ही सुद्धा तुम्हाला महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती लक्षात ठेवायची आहे. तर ह्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला चुकूनही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुणी कितीही मागितल्या तरीसुद्धा तुम्हाला अजिबात द्यायच्या नाहीत. कारण या दिवशी ज्या गोष्टींचे दान करणं किंवा इतरांना देणं अशुभ मानलं गेलं आहे. यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते आणि आपली साथ सोडून जात असते. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी काही काम करणं अशुभ मानले जाते. जर आपण कोजागिरी पौर्णिमेला ही काही कामे जर केली तर आर्थिक संकटे आणि गरिबीचा सामना आपल्याला करावा लागत असतो. तर या दिवशी तुम्हाला चुकूनही घरामध्ये कोणाशीही वादविवाद घालायचे नाहीत. घरातच नाहीत तर बाहेरसुद्धा तुम्हाला कोणाशीही वादविवाद घालायचे नाहीत. यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि कुटुंबातील समस्यांना, आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. म्हणूनच घरगुती वाद जे आहेत तर ते तुम्हाला आवर्जून टाळायचे आहेत. तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी महिलांचा आदर करायचा आहे. घरातील महिलांचा अजिबात तुम्हाला अपमान करायचा नाही. घरातल्याच नाही तर बाहेरच्या सुद्धा तुम्ही कुठे गेले तर तिथे सुद्धा तुम्हाला महिलांचा अपमान करायचा नाही. कारण महिलासुद्धा एक लक्ष्मीचं रूप मानलं जातं. म्हणून या दिवशी तिचा अपमान केला तर लक्ष्मीही आपल्यावरती क्रोधित होत असते आणि आपल्या घरातून काढता पाय घेत असते. तुम्ही महिलांचा आदर केला तर लक्ष्मी प्रसन्न होऊन कायम तुमच्यावरती कृपादृष्टी ही ठेवत असते. तसेच या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मांसाहार, मद्यपान करणे आवर्जून टाळावे. या दिवशी याशिवाय खाद्यपदार्थांमध्ये कांदा लसूण वापरू नका. असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप हा होणार नाही. मित्रांनो, वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.